नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, आनंदमळा निसर्ग शाळेमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, थंडी आली की आपल्याला आठवते ती लाल चुटूक आणि गोड अशी ही स्ट्रॉबेरी. आपल्या सगळ्यांनाच ही स्ट्रॉबेरी खूप आवडते. सुश्रुत, तुला ही स्ट्रॉबेरी आवडते ना?
हो, पण स्ट्रॉबेरीला स्ट्रॉबेरी का म्हणतात?
मित्रांनो, आपल्यालाही हा प्रश्न पडला असेल ना की स्ट्रॉबेरीला त्याचं स्ट्रॉबेरी हे नाव कुठनं आलं? तर तिला हे नाव पडलं तिच्या लागवड करायच्या पद्धतीवरनं. स्ट्रॉबेरी हे थंड हवामानातलं पीक आणि या स्ट्रॉबेरीला तिच्या मुळाजवळ नेहमी गारवा लागतो. तसंच स्ट्रॉबेरीच्या फळाला जर माती लागली तर ही स्ट्रॉबेरीची फळं खराब होतात. त्याकरता जमिनीवरती आच्छादन करायला लागतं. आत्ताच्या काळामध्ये प्लास्टिकचं आच्छादन वापरतात, जे आपल्या निसर्गाकरता आणि मातीकरताही हानिकारक आहे. पण पूर्वी हे प्लास्टिक उपलब्ध नव्हतं. त्यावेळी ते भाताच्या स्ट्रॉवरती किंवा भाताच्या काडावरती ती घात घेतली जायची. तुम्ही जर इथे बघाल तर इथे आपण स्ट्रॉबेरीची लागवड या भाताच्या रा- काडावरती केलेली आहे. यालाच राईस स्ट्रॉ म्हणतात इंग्लिशमध्ये. म्हणून स्ट्रॉबेरीला स्ट्रॉबेरी हे नाव या स्ट्रॉवरनं पडलं. स्ट्रॉवरती येणारी बेरी म्हणजे स्ट्रॉबेरी. तसंच जेव्हा हिला फळं लागायला सुरुवात होते तेव्हा आपण या पानांच्या पत्रावळ्या या स्ट्रॉबेरीच्या खाली अंथरल्यात. त्यामुळं हे जे स्ट्रॉबेरीचं फळ आहे ते पानावरती तुमचा रेस्ट होतो आणि त्या फळाला माती लागत नाही. अशा प्रकारे आनंदमळ्यामध्ये आपण पूर्णतः नैसर्गिक पद्धतीमध्ये या स्ट्रॉबेरीचं उत्पादन घेतो. तुम्हालाही आवडेल ना ही स्ट्रॉबेरी खायला? तर कधी येत आहे आपल्या आनंदमळ्याला?